ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संगमनेरमध्ये येऊन उद्योगमंत्री आणि आरोग्यमंत्री यांना फोन लावला. नगर परिषद निवडणुकीमध्ये ते विविध ठिकाणी प्रचारासाठी गेल्यानंतर हेच करतात. त्याचे प्रात्यक्षिक महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी जनतेसमोर उघडच केलंय. पांढरकवडा येथील सभेत देखील लावलेले फोन त्यांनी विराट सभेमध्ये ऐकवले आणि एकनाथ शिंदे यांच्या फोन स्टाईलची हवाच काढली. संगमनेर सेवा समितीच्या वतीनं झालेल्या विराट सभेमध्ये महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी एकनाथ शिंदे यांनी पांढरकवडा येथील सभेमध्ये उद्योगमंत्री उदय सामंत यांना लावलेला फोन आणि संगमनेरमधील लावलेला फोन जनसमुदायाला ऐकवला. यावेळी व्यासपीठावरती माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे तसेच आमदार सत्यजित दादा तांबे, सौ दुर्गाताई तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्यासह सेवा समितीचे सर्व उमेदवार आणि विविध पदाधिकारी हजर होते. या सभेमध्ये माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी महायुती सरकार आणि त्यांनी राबवलेले निर्णय, त्याचबरोबर संगमनेरमध्ये मागील एक वर्षापासून निर्माण झालेले अस्वस्थ वातावरण, ड्रग्ज आणि अंमली पदार्थांची तस्करी याबाबत चिंता व्यक्त केली. याचबरोबर नवीन लोकप्रतिनिधी यांना फक्त टोल वसुलीसाठी वेळ मिळतोय, विकास कामांना त्यांना वेळ मिळत नाही असा टोला त्यांनी लगावला. तर पालकमंत्री यांनी पहिला नगर मनमाड गचक्यांचा रस्ता हा पूर्ण करावा आणि मग संगमनेरमध्ये यावं असं म्हटलंय.
तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सध्या सगळीकडे डोंगर मंजूर, नद्या मंजूर, धरण मंजूर हा धडाका लावलाय. निवडणुकीसाठी महायुतीची लोक वेगवेगळे फंडे वापरतायत, बनवाबनवीचा हा त्यांचा कार्यक्रम सुरू आहे अशी टीका त्यांनी केली आहे. त्याचबरोबर आण तो फोन म्हणत एकनाथ शिंदे यांचे संगमनेर आणि यवतमाळ जिल्ह्यामधील पांढरकवडा येथील एकनाथ शिंदे यांचे फोनवरील संभाषण विराट सभेत ऐकवलं आणि एकनाथ शिंदे यांच्या फोन स्टाईलची हवाच काढली. संगमनेर सेवा समितीच्या वतीनं संगमनेरमध्ये विराट सभा झाली. विविध ठिकाणी सर्वांसाठी परवानगी मागितल्या मात्र परवानग्या दिल्या नाही, त्यामुळे रोडवरती सभा घ्यावी लागली असे आमदार सत्यजित यांनी म्हटलं आहे. तर यापुढील काळामध्ये संगमनेरमध्ये एकही अनधिकृत फ्लेक्स आणि कोणाचीही सभा रोडवरती होणार नाही असं आश्वासन दिलं. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या जवळ उभं राहून कानामध्ये सांगणाऱ्यांपेक्षा आमचा वशिला लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमामधून मोठा असल्याची टीका त्यांनी संगमनेरचे लोकप्रतिनिधी अमोल खताळ यांच्यावर केली आहे. यावेळी उपस्थित नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी आणि टाळ्यांचा कडकडाट केला.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय आले होते. माझा फोन द्या रे. आले ते बिचारे प्रचार तर करणंच आहे, नाईलाज असतो, यावं लागतं. आमदार झालाय चुकून तर सांभाळावंच लागतं. आमदार मागून बोलायचा, बिचारा पुढे बोलायचा. केविलवाणी परिस्थिती होती. मी काय त्याच्यावर जात नाही, परंतु या सगळ्या याच्यामध्ये काही गमतीदार गोष्टी आम्हाला पाहायला मिळाल्या. इथं खूप चांगल्या पद्धतीनं सत्यजित तांबे यांनी सांगितलंय की एम I D C कसा करता, कसे प्रयत्न केले, काय लागतं, पाणी कसं लागतं, हे त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने इथे सांगितलेलं आहे. आता त्यांनी एम I D C मंजूर केली असं सांगितलं. फोन केला डायरेक्ट, एम I D C मंजूर, एम I D C मंजूर, फार चांगलं आहे. मग ते काल ते ऐकण्यासारखं बरं का त्यांचं.
अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे एम I D C पाहिजे. काय करणार तुम्ही?
साहेब, पंधरा दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळ यांच्या इथे आणि तिथंच आपल्या आदेशानुसार एम I D C जाहीर केलेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या दोन महिन्यात आम्ही टू जीचं नोटिफिकेशन जे काढावं लागतं एम I D सीचं, ते आम्ही नक्की काढू.
आता आता दुसरं दुसरी एक व्हिडिओ ऐका तुम्हाला.
लागतो का बघ. हॅलो, हा साहेब, उदय बोलतो. उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय. लोकांची मागणी आहे, इथे रोजगार नाही मिळत, इथे एम I D C पाहिजे, जागा द्यायला तयार.
जिथं जा तिथं एमआयडीसी मंजूर. लोक म्हटले पाणी पाहिजे आम्हाला, थोडं पाणी पाहिजे, ते म्हणतात धरण मंजूर. लोक म्हणतात धरण कसं काय होणार, नदी नाही, नदी मंजूर. नदीला पाणी कुठून येणार, डोंगर पाहिजे, डोंगर मंजूर. अरे बनवा बनवी करा, करावं लागते थोडी इलेक्शन मध्ये. तुम्हाला फंडे करायची सवय आहे, इलेक्शन फंडे, ते काय थोडे फंडे करतात बघा. लोक आमचे भारी आहेत ना, त्यांना सगळं कळतंय, लक्षात ठेवा. अशी ही बनवा बनवीचा कार्यक्रम करू नका म्हणून सांगतो. काल सगळं मंजूर होतं. आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तो विषय निव्वळ संगमनेर पुरतो नाही, तो पूर्णपणे महाराष्ट्राचा विषय. प्रत्येक महाराष्ट्रामध्ये हे अशा प्रकारचे बांधकामं झालेले आहेत. करायचं ठरलं तर राज्याचा निर्णय करावा लागतो आणि अनेक वेळा त्या बाबतीतला निर्णयाचा प्रयत्न आमचा चाललाय. काही मार्ग निघाला तर आनंदच आहे. सत्यजित प्रयत्न करतो, त्याच्या हाताला यश येवो, माझ्या शुभेच्छा आणि पाठिंबा कायम त्यांच्या मागे. आणि सत्यजित तुलाच काम करावं लागेल, इतरांना वेळ नाही. इथं खूप काम पडलंय. प्रत्येक कामात व्यवस्थित टोल वसूल करावा लागतोय सध्या. आणि ते म्हणतात संगमनेरची शांतता घालवतायत म्हणे. मला सांगा रे, संगमनेरची शांतता घालवणारे आपण आहे? अरे यांचं वागणं, इथं माझं घर आहे, तिथं माझ्या नावाचं मित्रमंडळ गणपती बसवतं, आम्ही एक गेट केलं, कुणी असं करेल का रे, त्या गेटवर गेट लावेल का? यांनी त्या गेटवर गेट लावलं होतं. पाहिलं ना तुम्ही यांची प्रवृत्ती काय हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येते. ही शहराला बाधक प्रवृत्ती प्रवृत्ती लक्षात ठेवा. आपला शहर पुढे जायचं असेल, शांततेनं चालायचं असेल, सुकून, खरं सांगतो का अनेक मंडळी म्हणत असते संगमनेरमध्ये जो सुकून आहे तो कुठं नाही. सुकून याचा अर्थ आंतरिक शांती, ही जर आपल्याला पाहिजे असेल तर दुसरा पर्याय नाही, हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो मी तुम्हाला. नाही तर पुन्हा जुने दिवस आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही.
शावी शेख, सी चोवीस तास, Sangamner. Doctor Dole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी doctor Amit Dhole, M D Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.